नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी केस तोडा म्हणजेच केस तुटून त्या ठिकाणी एक फोड येणे, ही जागा लाल रंगाने व्यापून टाकणे, यामध्ये मुरुम होऊन फोड पिकणे व अतिशय वेदना होणे, या केस तोड्यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. शरीराच्या कुठल्याही भागावर आपल्याला केस तोडा हा होऊ शकतो आणि केस तोडा होण्याचे मुख्य कारण म्हणजे जीवाणू किंवा बॅक्टेरिया. आणि हे जीवाणू सामान्यतः त्वचेवर असतात, पण जेव्हा केस तुटतात, जखमा होतात किंवा जखम झाली असेल तर हे जीवाणू त्या जखमेच्या आत प्रवेश करतात व हे जीवाणू केसांच्या मुळामध्ये प्रवेश करून इन्फेक्शन पसरवतात. आणि इन्फेक्शनमुळे होते काय, तर त्या ठिकाणच्या ज्या पेशी असतात त्या नष्ट होऊ लागतात. आणि हे जीवाणू थांबवण्यासाठी शरीराच्या ज्या पांढऱ्या पेशी आहेत, ज्या व्हाईट ब्लड सेल्स आहेत, या सक्रिय होतात व या जीवाणूवर हल्ला करतात. ते जीवाणूवर हल्ला करून मध्यभागी पोचतात आणि त्यांच्या अधूनमधून भाग जो जो आहे तो मऊ मऊ होत जातो व बॅक्टेरिया, प्रोटीन्स, पांढऱ्या पेशी, रक्तपेशी या सर्वांचे मिश्रण होते व पू तयार होतो. आणि हा पस जो आहे तो त्वचेचा जवळ उगवतो, पुरळ किंवा फोडीचा आकार मोठा मोठा होत जातो व आपली त्वचा जी आहे ही कमकुवत होऊन हा कधीकधी नैसर्गिकरित्या देखील फुटतो किंवा त्रास जर कधी वाढला तर यावर शस्त्रक्रिया करण्याची देखील वेळ येऊ शकते. म्हणून केसतोडा जर झाला असेल तर यावर वेळीच उपचार करणे हे खूप महत्त्वाचे आहे. तर यासाठीच मी आज घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे, ज्यामुळे हा केसतोडा वाढणार नाही आणि वाढला जरी असेल तर घरच्या घरी सहजतेने निघून जाणार आहे. तर यासाठी आपल्याला हवा आहे लसूण. तर लसूण घेताना याप्रमाणे गावठी लसूण घ्या व लसूण ठेचून ठेचून घेतलेला लसूण याप्रमाणे एका गाळणीत टाकून अगदी थोडासा गरम करून घ्यायचा आहे. याप्रमाणे कोमट झाला की लगेचच गॅस बंद करा व गरम लसूण एका वाटीत काढा याप्रमाणे. व ज्या ठिकाणी आपल्याला केसतोडा झालेला असेल त्या ठिकाणची जागा प्रथम मिठाच्या पाण्याने किंवा डेटॉलने प्रथम स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या आणि कोरडी केल्यानंतर यावर थोडीशी हळद टाकायची आहे. ज्या ठिकाणी जखम आहे त्या ठिकाणी याप्रमाणे हळद टाका व हळदीवर हा जो लसूण आपण गरम करून घेतला आहे हा लसूण याप्रमाणे ठेवून द्या.
आणि याप्रमाणे ठेवून यावर असा टिस्को टेप लावून घ्या किंवा कॉटनचा रुमाल असेल किंवा का कापड असेल ना तो याप्रमाणे पॅक करून घ्या, जेणेकरून हे पडणार नाही आणि जखमेवर बरोबर राहील. हे असेच किमान एक ते दीड तास राहू द्या. हे तुम्ही दिवसभरातून कधीही एक वेळेस केले तरी देखील चालेल. यामुळे जी जखम आहे त्यामधील जो पल्स आहे तो पूर्णपणे निघून जाईल व ती जी जखम आहे ना ती जखम बरी होऊन पूर्णपणे भरून निघेल आणि वाढणार देखील नाही. घरच्या घरी सहजतेने तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा याऐवजी आपण दुसरा देखील उपाय करू शकतो. म्हणजेच लसणाऐवजी आपल्याला फक्त येथे कांदा घ्यायचा आहे. तर कांद्याची याप्रमाणे स्लाइस घ्या, साईडचा जो आहे जी साल आहे ही काढून घ्या. याप्रमाणे एक छोटीशी स्लाइस घेऊन ही स्लाइस देखील याप्रमाणे गरम करून घ्या. ही देखील नॉर्मल गरम झाली की लगेच गॅस बंद करा आणि ज्याप्रमाणे मी पहिले दाखवले त्याचप्रमाणे मिठाच्या पाण्याने किंवा डेटॉलने ही जागा स्वच्छ करून घ्या. कोरडी करून यावर हळद टाका आणि ही जी स्लाइस आपण घेतली आहे ही यावर ठेवून द्या आणि पुन्हा यावर हा जो टिस्को टेप आहे हा लावून घ्या, जेणेकरून हे देखील पडणार नाही. दोन्हीपैकी कुठलाही उपाय तुम्ही करू शकता. दोन्हीही उपाय चांगले आहेत. जो आपल्याला जमेल, सोपा वाटेल तो उपाय तुम्ही करा. शंभर टक्के रामबाण उपाय असल्यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा या रामबाण उपायाने शंभर टक्के होणार आहे. आणि जितका जास्त वेळ तुम्हाला ही जखम होण्यासाठी लागला आहे तितका थोडा वेळ याला लागेल, परंतु ही शंभर टक्के घरच्या घरी बरे होण्यास मदत करणार आहे. म्हणून हा उपाय कंटिन्यू करा. किमान सात ते दहा दिवसात हा त्रास मुळासकट निघून जाणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.